तर पाणी हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. या विश्वामधला पृथ्वी हा एकमेव ग्रह आहे की ज्यावर पाणी आहे आणि पाणी असल्यामुळे वर जीवसृष्टी आहे आणि म्हणून पाण्याचं महत्व हे खूप आहे. एवढंच कशाला, तर आपली हे स्वतःचं शरीर आहे. या शरीरामध्ये सुद्धा सत्तर टक्के आपल्या शरीरामध्ये पाणीचाच भाग आहे. शरीर हे आपलं विविध पेशीने बनलेलं आहे आणि प्रत्येक पेशीचा ऐंशी टक्के भाग हा पाण्याने बनलेला आहे. त्याच्यामध्ये जो प्लाझ्मा असतो पेशीमध्ये तो पूर्ण पाण्याचा असतो. तर पाणी हा आपल्या शरीराचा अविभाज्य घटक आहे. फक्त हा पाणी पिताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे हे फार महत्वाचं आहे. कोमट पाणी पिणं हे शरीराला पोषक आहे. फक्त ते कोमट पाणी कसं प्यावं याला काही नियम आहेत. ते नियम जर आपण फॉलो केले तरच त्याचा आपल्याला फायदा होतो, अन्यथा त्याचा कोणताही फायदा आपल्याला होत नाही. तर शरीराचं तापमान आपल्या सदोतीस अंश सेल्सिअस असतं साधारणतः आणि फॅरेनहीट मध्ये म्हणलं तर अठ्ठ्याण्णव फॅरेनहीट पर्यंत आपलं शरीराचं तापमान असतं आणि या तापमानाला साजेसं आपल्याला कोमट पाणी प्यायला लागतं. दोन डिग्री कमी किंवा दोन डिग्री जास्त जरी असलं तरी चालतं, पण त्यापेक्षा जास्त गरम पाणी सुद्धा पिणं आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. आपल्याला हात बुडवून बघायचा आहे किंवा एक गोट पिऊन बघायचं आहे. आपल्या आता आपल्याकडे काय प्रत्येक वेळेस आपण तापमापी टाकून बघणार नाही, पण आपण बोट लावून बघायचं आहे, तोंडामध्ये घेऊन बघायचं आहे. जास्त गरम वाटत असेल तर ते पाणी पिऊ नका. आणि गरम पाणी पित असताना एक सर्वात महत्वाची गोष्ट एक लक्षात ठेवायची आहे का काय वेळेस काय करतो आपण, पाणी गरम झालं जास्त की परत त्याच्यात गार मिक्स करतो. तर असं मिक्स केलेलं पाणी पिऊ नका, त्याने तुमच्या शरीराला फायदा होण्याच्या ऐवजी हानीच होणार आहे. जेव्हा गार आणि गरम पाणी मिक्स केलं जातं तेव्हा गरम पाण्याचे जे मॉलिक्यूल आहेत ते तापलेले असतात, पूर्ण त्याचं टेम्परेचर पूर्ण याच्यावर आलेलं असतं. पण जेव्हा आपण त्याच्यामध्ये गार पाणी मिक्स करतो तेव्हा व्यवस्थित मिक्स होत नाही आणि आपल्या शरीराला त्याची हानी होते. तर गार गरम जर पाणी झालेलं असेल तर तुम्ही थोडा वेळ थंड व्हायला ठेवून द्या आणि मग प्या, पण त्याच्यामध्ये गार पाणी मिक्स करून तुम्ही पिऊ नका. आता उपाशीपोटी हे कोमट पाणी पिण्याने आपल्या शरीराला फायदे होतात. हे सगळे घटक जे आहेत आपल्या शरीरामधले, याचे जे स्नायू आहेत हे स्नायू आपल्या नॉर्मल तापमानाला आपण झोपेतून उठल्यानंतर आपल्या शरीराच्या तापमानाला ते क्रिया करत असतात. आणि जर तुम्ही याच्यामध्ये गार पाणी पिले, स्नायूंना उत्तेजना मिळत नाही. आपल्या पोटामधले जे लहान आतड आहे, मोठा आतड आहे, ते पूर्णपणे स्वच्छ होण्याचं काम केलं जातं. म्हणजे आपल्या शरीरामधली जी घाण आहे, घटक आहेत, जड तत्व आहे, ते पूर्णपणे बाहेर फेकण्याचं काम हे सकाळी पिलेलं कोमट पाणी आपल्याला करतं. त्यामुळे आपल्या पोटामधले जे अपचन आहे, साफ न होण्याची समस्या आहे, या समस्या पूर्णपणे निघून जायला मदत होते.
जर तुम्ही हे कोमट पाणी घेणार असाल तर तुम्ही हे तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलं आणि तेच जर कोमट करून पिले तर याचा फायदा दुप्पट होतो. आता सकाळी कोमट पाणी पिल्यानं आणखी एक फायदा होतो, सांधेदुखी कमी होण्यासाठी याचा फायदा होतो. तर आता कोमट पाणी पिणं आणि सांधेदुखी याचा काय संबंध आहे असं जर आपण म्हटलं, दोन्ही सांध्याच्या मध्ये सायनॉइड फ्लुइड असतं, म्हणजे ते कमी झाल्यानंतर आपले सांधे जे आहेत ते दुखायला लागतात, म्हणजे ते एक द्रव्यच आहे. तर हे द्रव्य वाढवण्यासाठी आपल्याला जर सकाळी पाणी पिलो आपण कोमट पाणी, तर हे द्रव्य या पेशी ज्याच्यामधल्या ज्या पेशी आहेत त्या चांगल्या उत्तेजित होतात, फ्लुइड वाढण्याचं काम या कोमट पाण्यामुळे होतं. म्हणून सकाळी आपल्याला कोमट पाणी पिणं कधी पण चांगलं असतं. आता ज्या माणसांना वात आहे किंवा कफ आहे त्या माणसाने तर कोमट पाणीच प्यावं, त्यांनी थंड पाणी पिऊ नये. आणि आणखी एक महत्वाचा कोमट पाण्याचा असा फायदा आहे की केसाच्या समस्या सुद्धा या कोमट पाणी पिल्याने कमी होतात. आता पूर्णपणे कमी होत नाही, पण केसाच्या मुळाशी पण पेशीच आहेत आणि या पेशींची पण कार्य करण्याची जी क्षमता आहे ती कोमट पाणी पिल्यामुळे वाढते. जर तुम्ही बोरवेलचं पाणी डायरेक्ट कोमट करून पिलं तर त्याचे क्षार तुमच्या पोटामध्ये जातील आणि सकाळी सकाळी पूर्ण पोटामध्ये तुमच्या ते क्षार होऊन तुम्हाला स्टोनचा त्रास सुद्धा होऊ शकतो. म्हणून कोमट पाणी पिताना तुम्ही या काळजी घ्यायला पाहिजे. अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.